त्याचं कारण सुद्धा आमची आमची एकोपा नसल्या नसल्यामुळं ते ते सुद्धा आम्हाला भोगावं लागतं. एका इकडे प्रचंड पैसा आहे, सरकारजवळ पैसा नाही याच्यातली गोष्ट नाही आहे, पण तो काही पैसा कुठं वाटायचा हे सरकारनं पहिलेच ठरवलेलं आहे. तो शेतकऱ्याच्या बाजूने कधी झुकणार नाही. आम्ही पाहतोय का आता सगळं मराठवाडा वाहून गेला आणि एकतीस हजाराचं पॅकेज मुख्यमंत्र्यांना जाहीर केलं. त्या एकतीस हजारामध्ये दहा हजार कोटी रुपये हे फक्त रस्त्यासाठी आहे. म्हणजे नुकसान झालं शेतकऱ्याचं आणि पॅकेज दिलं मात्र सडकीवर, तेही ठेकेदारातून कमिशन खाण्यासाठी. पाच ते सात हजार कोटी रुपये विम्यातून म्हणजे कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहे, त्याची बेरीज मुख्यमंत्र्यांना एकतीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये टाकली. म्हणजे केवढी बदमाशकी आहे, कशी बनवा बनवी आहे ते पहा. एम आर एस एम आर एस मधल्या जे काही तरतुदी केल्या त्या आम्ही पहिल्या दहा वर्षापासून त्या सगळ्या तरतुदी आहे, वेगळं काहीच केलं नाही. फक्त तोंडातून आता सांगितलं, जी आर जुनच आहे पण सांगितलं मात्र आता मात्र आता अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आज आपण जर पाहिलं तर मिळून मिळून एका एकरा माग चार ते पाच हजार रुपये भेटणार. यांच्यापेक्षा कमी ताकदीचं सरकार जे पंजाबचं आहे, अडीच लाख कोटीचं बजेट आणि पन्नास हजार रुपये पर हेक्टरी दिलं. आमचं साडेसात लाख कोटीचं बजेट आम्हाला मात्र दहा हजाराच्या आत भेटलं. याच्यावरून सरकारची मानसिकता हे आपण लक्षात घेतली पाहिजे. तेलंगणा कुठलंही नुकसान न होता प्रत्येक पिकामाग एका एकराला पाच हजार रुपयाचं अनुदान देतं. ऊन, वारा, पाऊस काही कुठलाही कारण नसताना सुद्धा जर तेलंगणाचं सरकार साडेतीन लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला एकरा माग पाच हजाराची जर तरतूद करत असेल तर एका हेक्टर माग पाच आणि पाच दहा पंधरा हजार रुपये देतं. आणि आमचं सरकार आम्ही सांगतोय का शेत वाहून गेल्यानंतर सुद्धा आम्ही पाच हजाराच्या वरती देत नाही. याच्याहून मुख्यमंत्र्याची मानसिकता ग्रामीण भागाला सुखी करण्याची नाही आहे. शहरं फुगले पाहिजे आणि गावी गावातला माणूस गरीब झाला पाहिजे. गावातला माणूस गरीब झाला मग कंपनीला मोफत कामगार भेटल, कमी भावाचा कामगार भेटल, श्रीमंत माणसाच्या घरची भांडी घासाची व्यवस्था होईल, जोडप्यासहित शहरात येणारी व्यवस्था वाढलेली आहे. आज जर तुम्ही पाहिलं का या कंपनीत कुठले माणसं आहेत तर ते सगळे गाव खेड्यातले. जिथे दुष्काळ असेल, ज्या भागात अनुशेष आहे त्या सगळ्या भागातले कामगार आम्ही पाहतोय. कंपनी जात जे कोणी असेल ते सगळे शेतकऱ्याची मुलं आहे. त्याला पाच एकर आम्ही पाहतोय, पाच एकर पेरून वाहून जेवढे पैसे भेटत नाही तेवढ्या कंपनीचे आम्ही पाहतो त्याला तिथं समाधान आहे, पण शेती त्याला समाधान करू शकत नाही. हे आमच्या तरुणाला कळलं. मित्र, शेतीमध्ये कुठलाही दोष नाही. ती काळी माय गुणाकारानं आम्हाला पीक देतं. एका दाण्याचे शंभर दाणे करणारा शेतकरी घाट्यातच राहू शकत नाही. शेतकऱ्याची मेहनतही कमी नाही.
जे काही बेकार असाल ते दिल्ली आणि मुंबईची कलम बेकार आहे, ते आमच्यासाठी जेथपर्यंत चालणार नाही तोपर्यंत आमचं भलं होणार नाही. आणि ही लढाई बच्चू कडू म्हणून मी सांगतो आपल्या सर्वांना, अजूनही समोर जावं लागतं. आणि म्हणून थोडंसं कमी याच्यात आपल्याला सगळ्यांना सांगतोय का मित्र, ही लढाई जी आहे, ज्या पद्धतीने आम्ही दिव्यांग बांधवाची लढाई लढलो, आमच्या अनाथ बांधवाची लढाई लढलो, त्याच ताकदीनं आम्ही सांगतोय जे साखर कारखानेवाले असू दे, माझ्या सोलापूरमधल्या एका मी ज्या तालुक्यामध्ये गेलो होतो ते नाव आठवत नाही, पण त्या तालुक्यातल्या गुड साखर गुड कारखाना होता आणि त्याचे पैसे गेल्या चार महिन्यापासून देत नव्हते. कापूस नियंत्रण कायदा जो एकोणीसशे शहाण्णवचा आहे तो सरळ काय म्हणतो लक्षात घ्या, का एखादा कारखानदार जर पंधरा दिवसाच्या आत पैसे देत नसल, पंधरा दिवसानंतर पंधरा टक्क्याचा व्याज लागलं पाहिजे आणि पंधरा टक्क्याचा व्याजासहित त्यांना जर अधिक जास्त दिवस लागले तर त्याच्यावर फौजदारी चार्ज दाखल झाले पाहिजे, असा एकोणीसशे शहाण्णवचा कायदा आहे. पण एका कारखान्यावर ही गुन्हा दाखल होत नाही, कारण सगळे कारखाने नेत्यांचे आहेत आणि ते आम्हाला लुटाले बसलेले आहेत. काटा किती मारल्या जातं, एफ आर पी कशा पद्धतीनं आम्हाला पाहतोय, आमच्या आम्हाला कशी चार्ज देतं ते काही वेगळं सांगायची गरज नाही. मुख्यमंत्री म्हणत होते त्या दिवशी का तुम्ही जर कारखानदारांना आम्हाला पैसे दिले नाही तर जे काटा मारणारे का कारखाने आहे त्याला आम्ही रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. मला मुख्यमंत्र्याची कदर वाटतं, तुम्ही साखर कारखान्यातले काटे मारता ते जरूर पहा, पण तुम्ही बजेटमध्ये आमच्या शेतकऱ्यासाठी किती काटा मारता ते पहिले पाहिलं पाहिजे, नाहीतर आम्ही सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा या निमित्तानं मुख्यमंत्र्याला सांगायचं आहे. मित्र, अधिक दोन तीन ठिकाणी जायचं आहे. आपल्या सर्वांचं, राहुलला आणि आमच्या महाराजगिरा सगळ्या कार्यकर्त्यांना, आमचा स्वामी आहे, या सगळ्यांना, तालुका प्रमुख आपला सुरेश जाधव, या सगळ्यांना विनंती करतो का इतकं काम करा, प्रचंड कामाची गरज आहे. सध्या राजकारणापेक्षा काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. आपण अजूनही पाहतोय का आमचे राजकारणी लोक आणि राजकारणी कार्यकर्ते कदाचित हे गर्दी भरून दिसले असती, पण ते सभागृहात न घेता त्यांना ते मैदानावर घेतलं. पहिल्यांदा आहे त्याचा कार्यक्रम, पण ते सभागृहात न घेता त्यांना ते मैदानावर घेतलं. पहिल्यांदा आहे त्याचा कार्यक्रम, पहिल्यांदा तो एवढा मोठा कार्यक्रम घेत आहे आणि मला अपेक्षा नव्हत्या का तो एवढी गर्दी जमा करेल म्हणून, पण त्याला खरं तर त्याच्या टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे का त्यांना कमी वेळामध्ये, कमी ताकदीमुळे, अनेक अडचणीमुळे आणि अडचणी सुद्धा त्यांना जो प्रयत्न केला, आपली गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची आहे. काही लोक घरात बसून युद्ध पाहणारे असतात आणि कुछ लोग वहां युद्ध में जाकर लढने वाले होते हैं. आणि म्हणून काही लोक असे असतात, त्यापैकी आम्ही खऱ्या अर्थानं लढणारे सैनिक आहोत, अशा पद्धतीनं समोर यावं अशी विनंती करतो आणि इथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करतील जितेंद्र भालेराव, आंबेगाव तालुका अध्यक्ष.
जय जवान जय किसान. मंडळी, आजला या ठिकाणी रांजणगाव गणपती विघ्नहर्ता यांच्या मंदिरासमोर सन्माननीय माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली जे अखंड महाराष्ट्रात चालू असलेल्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा लढा आहे, त्याबाबत या ठिकाणी सभा झाली. या सभेला ग्रामीण भागातून आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूर या ठिकाणाहून दिव्यांग बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, महिला वर्ग असेल आणि सन्माननीय व्यासपीठावरती सगळे शेतकरी संघटनेचे नेते असतील, या ठिकाणी आलात, भाऊंचे विचार ऐकले, त्याबद्दल प्रथमतः आपले धन्यवाद देतो. भाऊ, आपल्या समोर मी पहिल्यांदाच या ठिकाणी थोडीशी धडधडी माझ्या मनात आहे, परंतु बोलण्याचं धाडस या ठिकाणी करतोय. भाऊ, आपण आमच्या राहुल भाऊ वाळके जिल्हाध्यक्ष यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्हाला सभा देणे दिली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद देतो. आमचा हा छोटासा प्रयत्न, तुम्ही मगाशीच सांगितलं भाऊ, तुम्ही जो प्रयत्न केलाय हा प्रयत्न पुढच्या काळामध्ये भव्य होईल हे तुम्हाला वचन देतो. प्रत्येक तालुक्यातून चांगले चांगले कार्यकर्ते या ठिकाणी येतील असं आश्वासन देतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
हॅलो, पुन्हा आलेल्या.